Hello hello hello.
हा, बोला बोला बोला. कोण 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 काय म्हणताय? रिल्सस्टार Bhagwat gude बोलतायत, बोला बोला.
बरं, मला काय विचारा, मला एक प्रश्न पडला हो.
तुम्हाला प्रश्न पडलाय का विचारायच्या आधी ही कन्फर्म करा, मग मला विचारा काय असेल ते.
हां, बरं आहे का मग?
हा.
ही ऊस आहे का?
हा, ऊस आहे की, बरोबर आहे. समोर माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, ऊस तयार आहे. हा.
बरं, मग किती बाया लावले तुम्ही
कशाला?
ऊस खुरपायला?
ऊस खुरपायला होय?
हं.
ऊस खुरपायला बघा, आम्ही आणि माझी मालकीन असं आम्ही दोघ जण मिळून ऊस खुरपतोय.
मग ती उंडंग मल्ली कुठे गेली?
कोण?
तुमची बायको.
ती बायको होय. बायको आता फेरफटका मारायला गेली जरा शेताच्या कडनं, चक्कर मारून येते म्हणली. त्या तिकडं हाय आंब्याचं झाड आहे, तिला आंबं लय आवडतं म्हणून ते हाय जरा कामचोर पण आहे.
का कामचोर आहे?
काय करता आता, आलंय नशिबाला.
होय का?
भोगायचं काय करता आता मग, काय तर कर कर काम करावं लागतंय.
होय का? बरं बरं, ती हराळी बिराळी काढून घ्या. आमचा बांध मरणाचा घाण व्हावा लागलाय तुमच्यामुळे, आमचा ऊस घाण व्हावा लागलाय.
हो.
ती तुमचं तुरी सुद्धा लावलेले आले नाही, ते असले कसले तुरी लावले ते?
नाही नाही नाही. तुरी पण आमच्या बायकूनच लावले, तर काय सांगायचं तुम्हाला.
होय का?
हा, काय झालं आता?
ती तुमच्या तुरी गेल्या, आता आमचा ऊस घालवायचा नाद आहे का तुमचा?
नाही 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 नाही, आम्ही गवत कापून नेतो आमच्या जनावराला.
काय गवत कापून येतं पटदिशी ती कापून घेणार तर हो का आली बघा मी.
नाही नाही, गवत काढून नेतो आमच्या आमच्या जनावराला, नका टेन्शन घेऊ.
हां, चटा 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 आज रांग हलवा.